नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार. मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून राज्यात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. तर त्या दरम्यान राज्यात बहुतांश भागात ढगफुटी व पूर परिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळाली. मात्र आता पुढील काही दिवस सलग पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यात आज देखील आपल्याला बहुतांश भागात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र काही भाग असेही असतील त्या भागात आज देखील ढगफुटी पाऊस असणार आहे, असा अंदाज महाराष्ट्राचे हवामान अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आपल्याला सर्वाधिक पाऊस मध्य महाराष्ट्रातल्या काही परिसरात पाहायला मिळेल. यामध्ये पुण्याचा सर्व भाग असणार आहे. तर कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सासवड या संपूर्ण परिसरात पाऊस पाहायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर, कृषी, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या परिसरात जड स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व इतरही आसपासच्या परिसरात आज मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ यातील काही परिसरात पावसाचा जोर असणार आहे. तर काही परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक, मालेगाव, इगतपुरी या भागात अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे. वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर व इतरही आसपासच्या परिसरात आज दुपारनंतर पावसाचा जोर थोडा ओसरणार आहे. मात्र दुपारपर्यंत थोडा परिसरात मात्र दुपारपर्यंत भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भात देखील आपल्याला काही भागात मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हे संपूर्ण आसपासच्या परिसरात भाग बदलत मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर परिसरात मोठा मुसळधार पाऊस आज असणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.